मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आज आपण इथं आलेलो आहोत अ, मोहन भैया तिकोटे यांच्याजवळ. आपण मागे पाहू शकता, ते विथ फॅमिली उभारलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अकलूज नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दहाचा एक अ, उमेदवार म्हणून अनुसूचित जाती महिलाची अ, महिला उमेदवार आरक्षित झालेली आहे आणि आपण आता इथं आल्यानंतर, इथला सर्वे केल्यानंतर, इथल्या नागरिकांची मते जाणून गेल्यानंतर आ- असं लक्षात आलं की मोहिते पाटील गटाचे ज्या उमेदवार म्हणून अ, प्रसिद्ध झालेले आहेत त्या मनीषाताई तिकोटे यांच्या नावाची इथं जोरदार क्रेज पाहायला मिळाली. आपण मोहन भैया तिकोटेच यांना विचारणार आहोत, नेमकं तुमच्याबरोबर अशी क्रेज का झाली, तुम्ही अ, ह्या निवडणुकीसाठी कशा पद्धतीने सामोरे जायचा प्रयत्न करत, आपण त्यांना विचारणार आहोत. अ, मोहन भैया, तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
आम्ही टाइम्स नाईनच्या माध्यमातून आता प्रभाग क्रमांक दहाचा नागरिकांची मते जाणून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये अ, एका जागेसाठी म- अनुसूचित जातीची महिला आरक्षित आहे आणि त्या जागेसाठी अ, तुमच्या सुविद्य पत्नी मनीषाताई तिकोटे यांचं नाव समोर आलेलं आहे. तर त्या संदर्भात तुम्ही सांगा की तुमचं असं काय समाजकार्य आहे की तुमच्या पत्नीचं नाव त्या जागेसाठी एवढ्या जोरानं समोर येत आहे.
आम्ही मोहिते पाटलाचं पिढ्यानुपिढ्याचेच आमचे संबंध आहेत आणि आम्ही मोहिते पाटलांची एकनिष्ठ माणसं आहे. मोहिते पाटलावर आम्ही प्रेम करणारी माणसं आहे. आम्ही क- एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मोहिते पाटलांचा आम्ही आहे.
अन्नपूर्णा मंगल कार्य का कार्यालयाच्या माध्यमातून तुम्ही समाजकार्य करताय असं अकलूजच्या जनतेनं आम्हाला सांगितलेलं आहे. तर ती तुमचे समाजकार्य काय आहे की आम्ही आमच्या टाइम्स नाईनच्या प्रे प्रेक्षकांना सांगू, ते तुम्ही सांगू शकता.
अन्नपूर्णा मंगल कार्यालयामार्फत आम्ही काय करतो की जे गोरगरीब लोकांची लग्न आहेत त्यांची लग्न आम्ही मोफत करून देण्याचा प्रयत्न करतो. सामुदायिक विवाह सोहळा त्या ठिकाणी संपन्न करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून लोकांचा पैसा खर्च न होता कमीत कमी प ह्याच्यामध्ये त्यांचा सुखी संसार व्हावा ही प्रामाणिक मत आम्ही त्या ठिकाणी.
आम्हाला असं बी ऐ- ऐकण्यात ज- मिळालं जनतेकडनं, ना प्रभाग क्रमांक अ, दहाच्या नागरिकाकडनं की ल लॉकडाऊनच्या काळात सुद्धा अ, मनीषाताई तिकोटे आणि तुम्ही दोघांनी मिळून येथील जनतेला चांगलं सहकार्य केलेलं आहे, चांगलं मदत केलेली आहे. नेमकं काय केलेलं आहे ते आम्हाला सांगा.
लॉकडाऊनच्या वेळेस अशी परिस्थिती होती की आपल्याला खायला अन्न नव्हतं, लोकांचं कामधंदा सगळं बंद होतं. मग आम्ही नवरा बायकोने विचार केला की जे आम्ही दोन रुपये जमवून ठेवले होते ते आम्ही दोघांनी नवरा बायकोने बसून विचार केल्यानंतर आम्ही ठरवलं की पैसे कधीही कमवता येतील, कधीही करता येतील, पण जी माझी हातची माणसं निघून गेली तर त्यांच्यासाठी आपण काहीच करू शकणार नाही. मग आम्ही दोघांनी काय केलं की अन्नदान अन्नदान करायचं ठरवलं, जेणेकरून माणूस उपाशी मरू नये, सकाळचं दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण त्याला मिळावं. ह्याच्यासाठी आम्ही आणि इथं व्यंकटनगरमधील सगळ्या टीमने, त्याच्यामध्ये सागर बनसोडे, प्रशांत मोरे, जिमा, पुन्हा विनायक अवघडे, सद्दाम पठाण, तसेच सूरज परमार, महादेव अशी बरेच सगळे म्हणजे जवळजवळ आम्ही साठ सत्तर मुलांची टीम तयार केली होती आणि त्यांनी आम्ही अर्ज तयार केला आणि ती अर्ज आम्ही ह्याला दिला प्रांत मॅडमला आणि त्यांना सांगितले की आम्ही असं जेवण तयार करतो की जेणेकरून आमच्या ह्याच्यामध्ये वार्डामध्ये जी म्हणजे वार्डामध्ये थोडक्यात आमच्या एरियामध्ये जी लोक, माझं कुटुंब आहे, व्यंकटनगर ही माझं कुटुंब आहे.
म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लॉकडाऊनच्या काळात जे तुमचं समाजकार्य सुरू झालेलं आहे ते आता अखंडपणे अजून पर अजूनसुद्धा सु सुरू आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो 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 मी ह्याच्यामधून काय केलं, लोकांना किट वाटप केले, म्हणजे लोकांना किट दिले, ज्या लोकांना जेवणाची व्यवस्था
आ- अन्न अन्न अन्नधान्याची किट दिलीत.
हो अन्नधान्याची किट दिले, सो खर्चातून सो खर्चातून अन्नधान्याची किट दिले. आणि कसं आहे की मोहिते पाटील जे आहेत, मोहिते पाटील अकलूजवर प्रेम करते ते आणि मी मोहिते पाटील घराचं एक कुटुंब आहे, मी कुटुंबातला माणूस आहे. मोहिते पाटील जर अकलूजकरांसाठी एवढं करत असतील तर मी खारीचा वाटा तर नक्कीच उचलू शकतो. त्यामार्फत मी ही गोष्ट केली आणि मी निवडणुकीला उभा राहो किंवा उभा राहीन ह्या इथून कधी केलेलं नाही. मला समाजकार्याली, मला आणि माझ्या बायकोला समाजकार्याची आवड आहे. आमच्या घरामध्ये माल मी, माझी बायको, माझी बहीण, माझं भाऊजी, आम्ही आम्ही कधीही स एखाद्याला मदत केली तर कधी आम्ही ती दाखवत नाही, कारण आम्हाला लोकांविषयी प्रेम आहे.
आम्ही आता टाइम्स नाईनच्या माध्यमातून ना अकलू प्रभाग क्रमांक दहाच्या नागरिकांचा मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तिथं तुमच्या पत्नीचं नाव एकदम समोर येत आहे, त्यां तुमच्या पत्नीच्या नावाची क्रेज आहे, त्याच्याबद्दल सांगा. तुम मोहिते पाटील ग- गटाकडून तुमच्या पत्नींना उमेदवारी मिळेल आणि मिळेल तर त्या निवडून येतील का, असा तुमचा अंदाज आहे का?
पहिलं महत्त्वाचं मी क्लिअर करू इच्छितो की आम्ही दोघंही इलेक्शनला उभा राहण्यासाठी तयार नव्हतो. येथील सर्व नागरिक आणि सर्व जी माझ्या माझ्या बहिणी माझ्या बहिणी माझे भाव,
म्हणजे प्रभाग क्रमांक दहा हा तुमचा कुटुंबच आहे एक थोडक्यात,
माझं कुटुंब आहे, माझं कुटुंब आहे, माझं कुटुंब आहे ती तिथली सगळी लेकरं मला मामा म्हणते ती, कोण काका म्हणतं, कोण भाऊ म्हणतं. आणि मला माझ्या वार्डामध्ये, माझ्या प्रभागामध्ये जाण्यासाठी मला कोणाची परवानगी लागत नाही. मी कोणाच्याही घरात जाऊन बसू शकतो, बोलू शकतो, हे करू का तर माझं तिथल्या महिलेचं हक्काचं, माझं आणि माझ्या बायकोचं हक्काचं घर आहे, माझं कुटुंब आहे ते, ही माझं कुटुंब आहे.
हक्काचं घर आहे तुमचं.
आणि ही सगळे आली, सगळे आल्यानंतर ह्यांनी मला म्हटली
नाही, माझा प्रश्न असा आहे, मोहिते पाटील गटाकडनं तुमच्या पत्नींना उमेदवारी मिळेल?
आता ही कसं आहे की मोहिते पाटलागंड मिळेल असंही करतोय. आता शेवट मग आमचे जे वरिष्ठ आहेत, जे आदरणीय मोठे दादा, बाळदादा साहेब, बायासाहेब, बाबा, ही जी सर्व निर्णय घेतील त्यात आम्ही बांधील आहे.
आणि ह्या दरम्यान भारतीय जनता पार्टीनं अकलूजमध्ये न भूतो न भविष्यती जोर लावलेला दिसत आहे. यदा कदाचित तुमच्या प पत्नींना तिकीट मिळालं आणि त्यांच्या विरोधातील भाजप भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला उमे उमेदवाराला तुम्ही कसं सामोरे जाणार आहे?
साहेब, आमची आमचं व्यंकटनगर, आमची माणसं पैशावर विकणारी नाही ती.
म्हणजे बार
आमची लोकं रोज रोज जेवण खायला तेवढं पैसे घालवते ती. आणि मोहिते पाटलावर प्रेम करणारी माणसं आहे ती, मोहिते पाटलावर प्रेम करणारी माणसं आहे ती. आणि ती लोकं अशी आहे ती की तुम्ही काही करावं, तुम्ही दोन आणि चार आणि पाच हजार रुपये मताला द्याचाल, आपण मताला मत देताल, पण आ आयुष्यभराचं ऋणानुबंध जोडलेलं कुठं तोडचाल? ते तोडू शकत नाही तुम्ही.
मित्रांनो, आपण पाहिलेलं आहे मोहन भैया तिकोटेशी आपण आत्ता बोलण्यात त्यांची चर्चा केली. त्यांनी सुद्धा येथील मतदारांना भावनिक अशा पद्धतीने साथ घातलेली आहे. त्यांनी म्हणतात की प्रभाग क्रमांक दहामधील हे उमेदवार प्रत्येक घर हा त्यांच्या हक्काचं घर आहे आणि आपल्यासोबत आहे त्यांच्या सुविद्य पत्नी मनीषाताई तिकोटे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, तुमचं स्वागत आहे आमच्या टाइम्स नाईनमध्ये. तुमच्या नावाची क्रेज भरपूर आम्हाला प्रभाग क्रमांक दहामध्ये पाहायला मिळाली. तुम्हाला वैयक्तिक काय सांगायचं आहे?
नमस्कार, मी मनीषा मोहन तिकोटे, प्रभाग क्रमांक दहामधून नगराध्यक्ष व नगरसेविकेसाठी इच्छुक आहे. मग सगळं पूर्ण व्यंकटनगर आमचा प्रभाग क्रमांक दहामधून जेवढे आमचे बांधव आहेत, भगिनी आहेत, त्यांचे त्यांची इच्छा आहेच आमच्याविषयी, तर त्यांच्या वि इच्छेला आम्ही मान देऊन व मोहिते पाटील साहेब, विजयदादा साहेब आणि बाळदादा साहेब, भैयासाहेब, शिवबाबा हे सगळ्यांची इच्छा असेल आमच्याबद्दल, आमच्याबद्दल प्रेम असेल.
म्हणजे टोटल मोहिते पाटील गटांची इच्छा असेल तर तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार म्हणजे जाणार, ह्यात काय वाद नाही.
हां, हो हो हो, हे नक्की आहे.
नक्की आहे.
हो
आणि आम्ही टाइम्स नाईनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहाचा सर्वे करत असताना तुमच्याच नावाची क्रेज पाहायला मिळाली. तुमचं समाजकार्य तुमच्या पतीच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली आत्तापर्यंत करत आहात, त्याच्या संदर्भात तुम्ही आमच्या प्रेक्षकांना थोडं सांगा.
हो, कसं आहे माहिती आहे का, आम्ही गोरगरिबांसाठी मदत करतो. शालेय मुलांसाठी वह्या वाटप किंवा पुस्तक वाटप, दप्तर वाटप, जे गोरगरीब लोक आहेत त्यांना मदत करतो व कोण अनाथ मुली असतील, मुलं असतील, त्यांची लग्न स्वखर्चाने करून देतो.
म्हणजे तो तुम्हाला असं असं वाटतंय का की मोहिते पाटील गटाकडनं उमेदवारी तुम्हालाच मिळेल? नाही नाही, हा हा एक प्रश्न आहे. तो हा एक प्रश्न आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
कसं आहे, आ आम्हाला वाटतं आहे, जनतेलाही वाटतं आहे, वरिष्ठ जे निर्णय घेतील वरिष्ठ जे निर्णय घेतील त्यात आम्ही सहभागी आहोत,
वरिष्ठ जे निर्णय वरिष्ठ जे निर्णय घेतील
दोघा दोघांनाच एक प्रश्न, दोघांना तुम्हाला एक प्रश्न आहे की या प्रभागातून समजा तुम्हाला उमेदवारी जर नाही मिळाली तर तुम्ही मोहिते पाटील खंदे समर्थक म्हणून त्यांचं काम करणार का भाजपचं करणार?
समाधानी आहोत, सहभागी आहोत. हं.
मोहिते पाटलांचंच आम्ही काम करणार.
नाही नाही आम्ही हां मोहिते पाटलांचंच काम करणार,
आम्ही मोहिते पाटलांची एकदम कट्टर समर्थक आहे.
समर्थक आहोत. हां,
आम्ही पैशावारी किंवा कुठल्याही आमिषापोटी कोणाकडेही जाणारी माणसं नाही.
कुठल्याही गोष्टीवरही नाही.
पहिली मेन गोष्ट, आम्ही इलेक्शनला उतरत नव्हतो. आमच्या इथली जी सगळी लोकं आली, इथल्या महिला पुरुष सगळे आली, आल्यानंतर त्यांनी सांगितले की तुला उभा राहावं लागतंय, तू जरी नाही म्हणला तू काय करू नको, आमच्या आम्ही सगळं करतो, आम्ही मोहिते पाटलाला मागणी करतो. त्या दिवशी सुद्धा मोहिते पाटलाला मागणी करायला सगळी स्वतःहून आली ती, आम्ही कोणालाही बोलवलं नव्हतं की कोणाला नाही, ती स्वतःहून सगळे आली आणि ती स्वतःहून सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि ही आता मालकांनी शेवट शेवट आपल्या गावची मालक आहे ती गावची एवढं गावचं त्यांनी सुधारणा करते ती, एवढंही करते ती, शेवट निर्णय ती जी घेतली त्यात आमचं आमच्या दोघांचंही आहे.
त्यात आम्ही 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 हां.
मित्रांनो, आपण पा पाहिलेलं आहे प्रभाग क्रमांक दहासाठी आज आपण जशा नागरिकांच्या सुद्धा अ, मते जाणून घेतलो, मा घ्यायचा प्रयत्न केला, तसं आपण इत- अ, इथं अनुसूचित जाती महिलेसाठी इच्छुक असणाऱ्या अ, महिला भगिनी मनीषाताई तिकोटे की ज्यांच्या नावाची अ, मतदारामध्ये इथं भरपूर क्रेज पाहायला मिळाली. आपण त्यां त्यांच्याशी बी त्यांचे बी मत आजमावण्याचा प्रयत्न केला आणि बघूया पुढं नेमकं काय घडतं आहे. अकलूज नगर परिषदेसाठी त्या इच्छुक उमेदवार आहेत, भावी नगरसेविका म्हणून त्या अ, पुढे येतात का अ, ब- नगराध्यक्षपदासाठी त्यांना अ, मोहिते पाटील गटाकडून तिकीट मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट नौशाद मुलानीसह मी Aamir Moholkar, Times nine news, Akluj.